नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो नमस्कार. मी सध्या आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या समोर. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. येत्या 17 तारखेला मतदान आहे. हा कारखाना गेली 2 ते 3 वर्ष झालं हा बंद पडलेला होता. तर आपण सध्या एकंदरीत या कारखान्याची पार्श्वभूमी बघितली तर या कारखान्याच्या पाठीमागचे जे चेअरमन होते धनंजय डोंगरे यांच्यानंतर हा कारखाना आणि या कारखान्यावरती प्रशासक नेमला गेला होता. आत्तापर्यंत हा कारखाना प्रशासकावरती चालू आहे. एकंदरीत या कारखान्याला चेअरमन मिळावा आणि शेतकऱ्यांचा ऊस या कारखान्यामध्ये यावा अशी शेतकऱ्यांची भावना आहे. मग शेतकरी नेमका आता या कारखान्याच्या निवडणुकीत कोणाला पाठिंबा देतील आणि पाठबळ देतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. निवडणूक पाहिली तर तशी चुरशीची होणार आहे. एका बाजूला बघितलं तर करमाळा माढा विधानसभेचे जे आमदार आहेत विद्यमान नारायणआबा पाटील आणि त्याच विरोधामध्ये माजी आमदार आहेत संजय मामा शिंदे. या दोन गटामध्ये चांगली चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बघितलं तर हा कारखान्याची उभारणी जर बघितली तर कारखान्याची उभारणी शंकरराव मोहिते पाटलांच्या त्या काळात झालेली आहे आणि आतापर्यंत हा कारखाना चालू होता आणि गेली 2-3 वर्षापासून हा कारखाना डबघाईला आलेला आहे. आपण कारखान्यामधल्या काही वस्तू जर बघितल्या तर त्या एकदम अस्ताव्यस्त इकडं तिकडं पसरलेल्या आहेत आणि बरेच दिवस झाले या कारखान्याला कुणीच वाली नसल्यासारखं चित्र पाहायला मिळतंय. आता या कारखान्याची निवडणूक लागली. शेतकऱ्यांची भावना आहे की या कारखाना चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या जो ऊस आहे त्याला चांगल्या पद्धतीनं भावही मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची भावना आहे. कारखाना चांगला चालला तर शेतकऱ्यांच्या मात्र घरच्या चुली पेटतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जर आनंदवन फुलवायचं असेल तर हा कारखाना चांगला चालला पाहिजे असं शेतकऱ्यांची भावना आहे. पण शेतकऱ्यांच्या मनात नेमकं आता काय आहे, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मधल्या काळामध्ये बघितलं तर हा कारखाना घेण्यासाठी बरेच जण उत्सुक होते. एका बाजूला रोहित पवार होते, दुसऱ्या बाजूला तानाजी सावंत होते. आता हा कारखाना मात्र तरीही सहकार ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका ज्यांनी बजावली ती असतील किंवा मग हा कारखाना सहकारीच राहावा अशी त्यांची भावना आहे. मग या शेतकऱ्यांमधून सहकार कारखाना राहिला तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा चांगलाच होईल. शेतकरी नेमकं कुठल्या बाजूनं झुकतील ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आपण सध्या कारखान्याच्या समोर आहोत. आता 17 तारखेला मतदान आहे. शेतकरी नेमकं काय करतील हे पाहणं.